अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सावंतवाडीतील हेल्थ पार्क ज्या उद्देशासाठी बांधलं त्यापैकी एकही गोष्ट पूर्ण झाली नसल्याची टीका ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केली आहे.
सावंतवाडी शहरात हेल्थ पार्क आहे. हेल्थ पार्क ज्या उद्देशाने बांधलं त्या उद्देशापैकी एकही गोष्ट आजपर्यंत सक्सेस झालेली दिसत नाही. मग केवळ इमारती उभ्या करायच्या, ज्या कारणासाठी त्या उभ्या करायच्या त्या कारणासाठी त्याचा वापर होणार नसेल तर तो हा इथल्या राज्य सरकार शासकीय फंड्सचा अपव्यय आहे आणि त्याचा सावंतवाडी टर्मिनलला काहीही उपयोग होणार नाही. सावंतवाडी शहरात हेल्थ पार्क आहे. हेल्थ पार्क ज्या उद्देशाने बांधलं त्या उद्देशापैकी एकही गोष्ट आजपर्यंत सक्सेस झालेली दिसत नाही. मग केवळ इमारती उभ्या करायच्या, ज्या कारणासाठी त्या उभ्या करायच्या त्या कारणासाठी त्याचा वापर होणार नसेल तर तो हा इथल्या राज्य सरकार शासकीय फंड्सचा अपव्यय आहे आणि त्याचा सावंतवाडी टर्मिनलला काहीही उपयोग होणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.